नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. आषाढी एकादशीच्या पवित्र दिनानिमित्त पनवेलमध्ये आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि समाधी निर्मिततर्फे अवघे गर्जे पंढरपूर या विशेष सांगीतिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदाही भाविक नागरिकांसाठी हा भक्तिभाव जागवणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या नागरिकांनी विठ्ठल रखुमाईच्या गजरात, टाळ मृदुंगांच्या गुंजात आणि अभंगांच्या सुरावटीत पंढरीच्या वारीचा अनुभव घेतला. संपूर्ण सभागृहात जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व भाविकांनी कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत श्रद्धेचा जल्लोष केला. या कार्यक्रमात वारकरी परंपरेचा आणि संगीत वारशाचा अद्वितीय संगम अनुभवता आला. विविध कलावंतांनी सादर केलेल्या अभंग गायनाने रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमानंतर अनेकांनी आयोजकांचे आभार मानत कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल आमदार विक्रांतदादा पाटील यांनी सर्व पनवेलकरांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमामुळे पनवेलमध्ये भक्ती, परंपरा आणि संगीत यांचा अनोखा संगम घडून आला आणि आषाढी एकादशीला एक नवीन ऊर्जावान रूप मिळाले.
आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विठुरायाच्या नामघोषाचा, जयघोषाचा एक अनुभव, भक्तिमय अनुभूती आपल्या सगळ्यांनाच येत होती. आणि आज पनवेलमध्ये आमच्या पनवेलकरांसाठी जी काही आमची कर्मभूमी आहे, आमचं कार्यक्षेत्र आहे, तीच खरं तर आमच्यासाठी पंढरी आहे. आणि त्यामुळे अशा ठिकाणी आम्ही आमच्या सगळ्या नागरिकांसाठी, मायमाऊलींसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी एक संगीत गीतांचा एक चांगला कार्यक्रम, दर्जेदार कार्यक्रम साकारण्याचा प्रयत्न केला. गेले काही वर्ष हा उपक्रम आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आणि अविरतपणे हा विषय आम्ही पुढे घेऊन चाललो आहे आणि नागरिकांचा भरभरून प्रतिसाद या कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी आम्हाला मिळत असतो. रोजच्या आपल्या धकाधकीच्या जीवनात आपल्या प्राथमिकता वेगवेगळ्या असतात आणि त्यामुळे मनात असूनसुद्धा, विठुरायाची भक्ती मनात असूनसुद्धा आजच्या दिवशी, आषाढीच्या दिवशी पंढरपूरला जाणं हे प्रत्येकाला कदाचित शक्य होत नाही. मग अशा वेळेला त्याच पंढरीची एक छोटीशी अनुभूती, खऱ्या अर्थाने एक सांगीत संग संगीतमय अनुभूती ही आम्ही अनुभवू शकतो का, हा प्रयत्न आम्ही पनवेलमध्ये करण्याचा प्रयत्न दरवर्षी करतो आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या सगळ्या नागरिकांचा मिळतो. मला वाटतं की हे माझं भाग्य आहे की असा एखादा कार्यक्रम मी नागरिकांसाठी साकारू शकतो आणि जनता त्याला भरभरून प्रतिसाद देते. नेहमीप्रमाणे, प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हा त्या ठिकाणी या पनवेलच्या आमच्या नाट्यगृहामध्ये हाऊसफुल पद्धतीनं, ओव्हरफ्लो पद्धतीनं आमचे नागरिक आले. पूर्ण कार्यक्रम आता राक रात्रीचे पावणे बारा वाजतात, आत्तापर्यंत प्रत्येक आमची मायमाऊली, आमचे ज्येष्ठ नागरिक, आमचे युवा सहकारी हे या ठिकाणी बसून होते, कार्यक्रमाचा आनंद घेत होते. मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी ही सगळे जनता जनार्दन ज्यांनी आजपर्यंत माझ्या मागे आशीर्वाद उभे केले, हीच खरं तर विठू माऊली आहे आणि त्यामुळे त्यांच्यासाठी सातत्याने काहीतरी चांगलं करत राहणं ही आशा उराशी बाळगून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि त्यामुळे माझ्या मनाला आत्मिक समाधान लाभलं.
भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.